नमस्कार, KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या देवाचं लक्ष तुमच्यावर असो आणि हीच तुमच्या आयुष्याची रेषा असो. मित्रांनो, ह्या जगात सर्वात सुंदर काय असेल तर ते आपले डोळे आहे. त्या निसर्गाने, त्या परमेश्वराने आपल्याला डोळे दिले आहेत आणि त्या डोळ्यांनी आपण सगळ्या गोष्टी पाहू शकतो आणि जाणू शकतो. ह्या जे डोळे आहेत, ह्या जगातला कुठलाही, कुठूनही तुम्ही जो कुठलाही कॅमेरा असेल तो कॅमेरा फेल आहे. आपले डोळे एवढे तीक्ष्ण आहे आणि आपल्या डोळ्यांमध्ये एवढी ताकद आहे. एखाद्या व्यक्तीला आपण पाहिलं तर त्या पाहताच त्या व्यक्तीचं रूप, त्या व्यक्तीचं चाल ढलन आणि त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व आपण आपल्या डोळ्यांनी आणि आपल्या माइंडनी कॅप्चर करत असतो. एवढ्या डोळ्यांमध्ये ताकद असते. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की 10 वर्ष अगोदर एक असं पेपरात लिहून यायचं की 3 पैकी 1 जणांना चष्मा लागेल आणि तो व्यक्ती खूप छान दिसेल. तुम्हाला माहिती आहे की चष्मा जो व्यक्ती लावतो खूप छान दिसतो, जेंटलमॅन दिसतो आणि एखादा कलेक्टर दिसत असतो. आणि त्याच्यावरच अगर एखादी मुलगी असेल आणि त्या मुलीने चष्मा लावलेला असेल तर आपलं प्रेम कसं तिच्यावर होतं त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. कवितेला मी सुरुवात करतो. कवितेचं नाव आहे तू पाहते. तू मला पाहते चष्म्याचा सहारा घेऊन, तू पाहते पाहताच मी वाहतो, मनातल्या धारा फिरू लागतात त्या गरागरा, तुझ्या डोळ्यातल्या तारा होतो माझ्या मनात गारा. पाहते तू फाटक लावून मला, माझं मन करतो तुझ्यासाठी नाटक, या नाटकातली माझी तू नटी, आवडते मला तुझी हनुवटी. हनुवटीपासून ते तुझ्या नाकाचा शेंडा, भुयाच्या खाली सरकणारी ती हड्डी, तुझ्या चष्म्याचा तो पहारा, माझं मन झालं तुझ्यासाठी हारा हारा. तुला मी जेव्हा पाहतो होतो चूप, बघतो तुझं रूप, वाटतं मला खूप, चुमू तेरी आखे निकल जाए चष्मे का तेरा डाग, ऊपर वाले से मांगू तेरा हात. तुझ्या डोळ्यातला भुवळ तपकिरी रंगाचं पाहत असतो मी एक टक, मला प्रेम होतं एक तरफ. तुझ्या चेहऱ्याची नक्षी, चष्मा तुझा शिकार, मागे लागतो मी शिकारीसारखा, चष्म्याच्या भिंगातून पाहते भुयार होतो माझ्या मनातून, येते भावनांची सुनामी, तूच माझ्या प्रेमाची नैतरणी, तूच माझ्या प्रेमाची नैतरणी. तर मित्रांनो, ही Kavita कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्या प्रत्येक मित्र आणि मैत्रिणीला पाठवा. जे मित्र आणि जी मैत्रिणी सरळ भाषेत सांगायचं चष्मीस आहे आणि त्याच्यावर आपलं कसं प्रेम होतं, त्या व्यक्तीवर, त्या मुलीवर ती चष्मा लावून आपल्याला पाहत असते. आणि चष्मा लावणाऱ्या मुली खूप छान दिसत असतात. बघा तुम्ही, आपल्याला माहीत असेल आपल्या आजूबाजूला बघा. आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. गेल्या 15 दिवसापासून कविताच टाकली नाही, वेळच नव्हता, पण आता नक्की मी टाकणार. Thank you so much.